थांबा थांबा ना, काय मस्त तो बागडा पा पा काय छान चरतोय बागडा, सुंदर असा गाई बरोबर. एक पा इकडं कसा बसलाय मस्त. हे हे सुंदर असं चरतोय, चाललाय. जाऊ तुम्ही पुढे, उडून जाईन ते छान दिसत. तसं वातावरण छान असं वातावरण. हा थांबा, बघ असं मस्त वातावरण चाललंय, छान असं हिरवगार वातावरण आहे आज. असं छान हवा, जुळजुळ हवा, मस्त जिकडे तिकडे हिरवगार, पाऊस उघडलेलं वातावरण, एकदम मस्त असं. हे बघा मस्त गाई चरत आहे, लोक रस्त्याने जात आहे, येत आहे. मस्त असे झाडाला हिरवी पाली फुटली, सुंदर असं निसर्ग वातावरण, छान असं मस्त. हे बघ, इकडं बी गाई हिरो हिरोगार असं छान असं मस्त असं सुंदर असं वातावरण. किती छान असा बसलाय बगळा, मस्त असा. हे पा गेला उडून एक. मस्त असं वातावरण, छान असा पक्षी. किती उंचावर बसतात हे पक्षी बघा. संध्याकाळचं वातावरण मस्त, गाडी जात आहे झुकझुक आणि एकदम छान वाटत आहे बघा. असं मस्त निसर्गी वातावरण, रोड असा मस्त, लोक फिरत आहे, आरोग्याला खूप छान असतं. ते बघा, हे पूर्ण ती पूर्ण तूर आहे, पूर्ण तूर, पूर्ण हे तुरीचा पाट आहे. म्हणजे सगळं तुरीचं वावर लावलेलं आहे. आणि त्याच्या खाली इकडं शेंगुळे, शेंगुळे म्हणजे कुळीत, कुळताचं वावर लावलेलं आहे. तर पुरे कुळीत काढावं लागतात तिथे. हे सगळं कुळताचं वावर, असं पुरं कुळताचं. आणि त्या तिकडं हिरवा हिरवा गार दिसतं ना, तर ते पुरं तूर तूर लावलेले आहे. किती छान गावाकडं रोड जाणारा आणि गाडी चालली, किती भारी वातावरण, असं छान वाटतं अशा वातावरणात. हे मस्त असं ढगाळ वातावरण. हे बघा माझे मिस्टर मस्त फिरत आहे.
हे बा, छान असे फिरत आहे. आरोग्यास चांगले हवा पाणी पाहिजे, त्याच्यासाठी नेहमी फिरणं हे आ- आरोग्याला गरजेचं असतं. तर जीवन जगताना नेहमी हसून खेळून आणि नेहमी फिरवून शरीराला कोणता नावेदना होय असा मस्त आरोग्य जपायचं.